नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज माझ्या bhatkanti_vibes_soul या प्रोफाईलवर जाणून घेणार आहात पुणे राळेगण सिद्धी मार्गे लागणाऱ्या नयनरम्य घाटातून समोर असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिराबद्दल. अहिल्यानगर जिल्ह्यातील ऐतिहासिक पारनेर तालुक्याला पराशर ऋषींची यज्ञभूमी म्हणून पण ओळखलं जातं. महर्षी वशिष्ठ यांचे नातू आणि महाभारत रचयिता श्री वेदव्यासांचे पिता म्हणजे श्री पराशर ऋषींच्या नावावरूनच याला पारनेर हे नाव पडले. सिद्धेश्वर मंदिर पारनेरपासून 5 किलोमीटर अंतरावर असून या मुख्य मंदिराच्या सभोवती असलेल्या स्थळांची यादी असलेला फोटो मी या व्हिडिओमध्ये टाकला आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. त्यातील मराठा काळातील पक्क्या विटांनी बांधलेली एक धर्मशाळा जवळच दिसून येते. त्याच्या आवारात छान अशी पुष्करणी असून तिच्या भिंतीत देवनागरी लिपीतील एक शिलालेख कोरलेला दिसून येतो व त्याच्या बाजूलाच असलेल्या एका मंदिरात प्राचीन काळ्या पाषाणातील सुरेख विठू रुक्माईची मूर्ती आहे. याजवळच खुल्या आकाशाखाली स्थापित 12 शिवलिंगे आहेत व ते पाहून झाल्यावर साधारण 20 ते 25 फुटांची प्राचीन दत्तमंदिर गुफा ती पण नक्की पहा. सिद्धेश्वर मंदिर पेशवे काळातील असून मंदिराजवळ असणारे मूर्तीचे अवशेष तसेच धर्मशाळेतील पुष्करणी पाहिल्यावर याची जाणीव होते की कदाचित जुने मंदिर यादव काळातील असावे. पुढे कदाचित परकीय आक्रमणात ते उद्ध्वस्त केल्या गेले आणि मग पेशवे काळात त्याची पुन्हा उभारणी झाली असावी. या मंदिरात मराठ्यांनी वसई विजयातून आणून व आपल्या देवतांना अर्पण केलेल्या पोर्तुगीज घंटांपैकी एक घंटा अजून पण येथे असून ती एका चतुष्कीच्या बांधकामात टांगलेली आपल्याला दिसून येते. या मंदिराच्या गेल्या काही वर्षापूर्वीच पुन्हा जीर्णोद्धार केला गेला आहे. या मंदिराच्या मूळ भव्यतेची कल्पना आपण त्याच्या सभोवती असलेल्या वेगवेगळ्या प्राचीन वास्तू व मंदिरे यावरून लावू शकतो. मंदिराच्या समोर व मागच्या बाजूला अनेक जुन्या मूर्त्या ठेवलेल्या दिसून येतात. कदाचित प्राचीन मंदिरात या मूर्त्या असाव्यात. मुख्य मंदिराच्या समोर असलेल्या मंडपातील नंदीच्या गळ्याजवळ व्यक्तीची मूर्ती कोरलेली आहे, जे इतर मंदिरांच्या तुलनेत वेगळं कोरीव काम आहे. या मंदिराच्या समोरील आवारातच एक गुफेत शिवलिंग आहे. तसेच मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला खाली उतरायला असलेल्या पायऱ्यांजवळ आपल्याला प्राचीन दरवाजाच्या चौकटीचा सुरेख असं कोरीवकाम केलेला भाग दिसून येतो. तिथून खाली उतरल्यावर डाव्या बाजूला असलेल्या मंदिरात 2 प्राचीन शिवलिंगे आहेत. त्या मंदिराच्या समोर आपल्याला हिरवळीने समृद्ध अशा दरीचा नेत्रदीपक देखावा पाहायला मिळतो. महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी इथे काही दिवस वास्तव्यास होते. त्यांनी ज्या ठिकाणी आराम केला तिथं एक छोटंसं मंदिर स्थापित करण्यात आलं आहे. मंदिराचा परिसर हा अत्यंत आल्हाददायक असून पावसाळ्यात तर येथील सौंदर्य पाहण्याजोगे असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम व यूट्यूब प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.